नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण आपल्या गणपती बाप्पांसाठी पौष्टिक असे मोदक बनवणार आहोत, सुंठवडा मोदक. तर त्याच्यासाठी मी पिवळ्या खारकीची पूड करून घेतलेली आहे मिक्सरला 1 वाटी, सुकं खोबरं खिसून घेतलेले अर्धी वाटी, 2 टेबलस्पून डिंक घेतलेला आहे आपण, अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, 1 टेबलस्पून जवस, तूप आणि खसखस. कढई तापलेली आहे, याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. अगोदर तुपामध्ये आपण थोडं थोडं डिंक टाकून घेऊयात आणि डिंक अगोदर तळून घेऊ. एकदा तूप तापलं की एक गॅस एकदम मीडियम करायचा आणि त्याच्यानंतर मग डिंक आपण चांगला परतून घेऊयात. डिंक परतत असताना घाई करायची नाही, कारण मग डिंक आतमध्ये चांगला तळला जात नाही आणि मग तो खाताना कचकच करतो. त्याच्यामुळं डिंक अगोदर चांगला असा फुलून घ्यायचा व्यवस्थित. डिंकाचे खडे जर मोठे मोठे असतील ना तर असे थोडंसं बारीकच करून घ्यायचा. डिंक छान फुललेला आहे, आता आपण ते काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण खसखस तळून घेऊयात. याच्यातच आपण जवस टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण खोबरं परतून घेऊ. खोबरं आता आपण 1 ते 2 मिनिट छान असं परतून घेऊयात. याच्यामध्येच आपण खारीक पूड टाकून घेऊयात. हे सर्व मिश्रण आता आपलं परतून झालेलं आहे, हे आता आपण काढून घेऊयात. हे थंड झालं मिक्सरला थोडं थोडं करून बारीक करून घेऊयात. मिक्सरला आपण हे सर्व बारीक करून घेतलेलं आहे. कढई गरम आहे, याच्यामध्ये आपण तूप टाकून घेऊयात. 1 टेबलस्पून तूप टाकून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण गूळ टाकून घेऊ. हा गूळ आपण वितळून घेऊयात. गूळ आपल्याला इथं शिजून किंवा पाक करून घ्यायचा नाही, फक्त फक्त वितळून घेतलं ना की आपण याच्यामध्ये हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं टाकून घेऊयात मिश्रण. सर्व आता आपण मिक्स करून घेऊयात. 2 टेबलस्पून पाणी टाकून घेणार आहोत, गरम पाणी. आता मी गॅस बंद करत आहे. हे सारण आता आपण थंड करून घेऊयात. आपण आता मोदकाची पारी बनवणार आहोत, त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहूयात. मी 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, बारीक रवा 2 टेबलस्पून, आणि पाव टीस्पून मीठ. हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला मोदक बनवायचे आहेत ना, त्याच्यासाठी मी याला पाण्याचा वापर करणार नाही, मी दूध टाकून ते गोळा बनवून घेणार आहे. याच्यामध्ये लागल असं थोडं थोडं दूध करून आपण त्याचा गोळा बनवून घेऊयात. भिजण्यासाठी 10 मिनिट ठेवून देऊयात. गव्हाचं पीठ आता 10 मिनिट झालेले आहे, चांगलं भिजलेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. आणि मोदक एकसारखे येण्यासाठी आपण या वाटीचा वापर करणार आहोत. याच मापाच्या लाट्या करायच्या, म्हणजे मोदकसुद्धा आपले एकसारखे होतील. आता आपण अशाच पद्धतीने सर्व मोदक बनवून घेऊयात. मोदक आपले बनवून झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. अशाच पद्धतीने आपण सर्व आता मोदक तळून घेऊयात. आपले सर्व मोदक तळून झालेले आहेत आणि हे तळणीचे मोदक पौष्टिक असे मोदक तयार केलेले आहेत आपण. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.